आजचा प्रतिसाद आपण पाहताय, तुफान प्रतिसाद आहे. अ, साधारणपणे आपण बघताय सगळ्यांचे आशीर्वाद हे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाबरोबर आहेत आणि संजयजी तर आपल्याला माहितीच आहेत, जोमाने काम करणार, जोराने काम करणार आहेत, सगळ्यांना सगळ्यांची सेवा करण्यासाठी तयार आहेत दिल्लीतून.
एकवीस जागांच्या वर उमेदवार आज घोषित करण्यात आले आहेत. सर्व एकंदरीतच MAHARASHTRAतल्या सर्व लोकसभा जागा आहेत या आज उमेदवारी घोषित झाली आहे.
हो, आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे आमचे सगळे अधिकृत उमेदवार इंडिया आघाडीतले घोषित झालेले आहेत आणि याचा प्रचार आम्ही सगळीकडे सुरू केलेला आहे.
आजपर्यंत ईशान्य मुंबईतून भाजपचा उमेदवार दिला जायचा, ही जागा होती, युतीत लढवली जात होती, मात्र पहिल्यांदाच ईशान्य मुंबईतून शिवसेनेचा.
आपण पाहत असाल MAHARASHTRA हित वर्सेस MAHARASHTRA द्रोही असं ही लढाई होत चाललेली आहे. आम्ही MAHARASHTRA हिताच्या बाजूचे आहोत. MAHARASHTRA हित म्हणजेच देशहित हे पाहून आम्ही पुढे चाललेलो आहोत आणि MAHARASHTRAचा आवाज बुलंद करण्यासाठी आम्ही या जागा लढत आहोत.
उद्या आपण बुलढाणा जिल्ह्यात जाणार आहे. बुलढाणा लोकसभा मतदारसंघाचा एक उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. कसा हा दौरा असेल?
आमचे उमेदवार सगळीकडे ठरलेले आहेत, स्पष्ट आहेत, लोकांसमोर आहेत. पण जे काही एन डी ए अलायन्स आहे, मग त्याच्यात भाजपा आहे, E D I T C B आहे, मिंदे गट आणि अजून एक गद्दार गँग आहे, त्यांच्या उमेदवारांची भांडणं आणि जे काय ते लोकांसमोर आहेत. आपण जर पाहत असाल तर मुंबईत देखील भाजपला अजून उमेदवारच मिळत नाहीयेत. आणि मुद्दाम मी हे सांगतोय कारण अनेकदा ते उमेदवार रिप्लेस करतात, ह्याचं कारण एकच आहे, जे भ्रष्ट आहेत त्यांच्यात आता बोली लागत आहे आणि ज्यांचे परफॉर्मन्स खराब आहेत त्यांना बदलतात, पण दिसत नाहीत कुठे.
कल्याण कल्याण पालघरच्या जागेवर आपल्याकडनं आज उमेदवार जाहीर झाले आहेत, मात्र समोरून अजून उमेदवार जाहीर होत नाही. तुम्ही चॅलेंज देखील देऊन आलात, घाबरले.
कारण समोर जे आहेत ते भ्रष्ट उमेदवार, कदाचित भ्रष्ट पक्ष आहेत. आणि आपण पाहत असाल, मुद्दामून हेच पुणे पुन्हा एकदा सांगेन, कारण उमेदवार मिळत नाहीत, कारण जे MAHARASHTRA विरोधात उभे राहणार आहेत त्यांच्यासोबत कोणीच राहणार नाही. आता जनता तर त्यांच्यासोबत नाही.
आदित्य आदित्य ठाकरे ॲक्शन मोडवर दिसत आहेत लोकसभा निवडणुकीमध्ये. मग आदित्य ठाकरे एकवीसच्या एकवीस उमेदवारांचे अर्ज भरायला जाणार आहेत का?
आता जेवढे जमतात तेवढे जातोय, कारण काय काही काही उमेदवार दोन एकाच दिवशी भरतात, अंतरं मोठी असतात, मग बघू जसं जमेल तसं.
गुजराती वर्सेस मराठी असा काही सामना या ठिकाणी?
मला वाटत नाही. महत्त्वाची गोष्ट हीच आहे, जे MAHARASHTRA हिताचे लोक आहेत, MAHARASHTRA हित विचार करणारे आहेत, MAHARASHTRAसाठी लढणारे आहेत, ते सगळे आमच्यासोबत आहेत, त्याच्यात सगळेच भाषिक आहेत. पण मुद्दामून मी एक तुम्हाला आवर्जून सांगतो, एक जे गेल्या दोन वर्षात आपण पाहतोय की एका विशिष्ट राज राज्यात सगळे उद्योग इथून पाठवले जात आहेत, त्याच्या विरोधात आम्ही नक्की आहोत. आमचं भांडण कुठच्याही राज्यासोबत नाही, पण आमच्या हक्काचं जेव्हा दुसऱ्या राज्यात देतात तिथे आम्हाला दुःख होतं आणि तिथे राग येतो, त्याच्या विरोधात लढायला आम्ही दिल्लीत आहोत.